रात्रीचा चौथा दिवस, चौथ्या दिवशी चौथी माळ. नेमका आज देवीचं रूप काय आहे, तिचं महत्त्व काय आहे जाणून घेऊया. आज आपल्यासोबत श्रीपूजक अजित ठाणेकर आहेत. अ, नमस्कार.
नमस्कार. श्रीमाता, आज शारदीय नवरात्रोत्सवाच्या चौथ्या दिवशी अंबाबाईची महाविद्या मातंगिनी या स्वरूपामध्ये पूजा बांधलेली आहे. दशमहाविद्यापैकी नववी असलेली ही विद्या आहे. या विद्येचं जे स्वरूप म्हणलेलं आहे त्याच्यामध्ये ती श्यामवर्णा, त्रिनेत्रा आणि भक्ताच्या संरक्षणासाठी हातामध्ये तलवार, अंकुश, पाश आणि ढाल धारण केलेली अशी दयावंत आणि सर्वसिद्धिप्रद माता आहे. हिची जी उत्पत्ती सांगितली आहे त्याच्यामध्ये दोन भेद आहेत. एकामध्ये भगवान शंकर शिव जे स्वतः मतंग म्हटले जातात, त्यांनी त्रिपुरीची उपासना केली आणि त्या उपासनेच्या तेजातून निर्माण झालेली म्हणून ती मातंगी आहे. तर दुसऱ्या बाजूला मतंग ऋषींच्या पोटी जन्माला आली, त्यामुळं तिला मातंगी हे नाव पडलं, असाही एक भेद आहे. वेगवेगळ्या नावानं तिची उपासना केली झाले जाते, ज्याला उपासना भेद म्हणतात. त्याच्यामध्ये राजमातंगी असेल, उच्छिष्ट मातंगिनी असेल, संमोहिनी असेल, अशी नावं आहेत तिची. आणि प्रामुख्यानं विविध कला कलांमध्ये प्रावीण्य मिळवण्यासाठी हिची उपासना केली जाते, ज्याच्यामध्ये संगीत, ज्योतिष, वेद, वेदांग असे विषय आहेत आणि सर्व शत्रूंचा विनाश करणारी अशी या देवतेची उपासना आहे असे मानलं जातं.